कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी सोमवारी कुडाळ MIDC येथे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांची सदिच्छा भेट घेतली. ही संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने ही भेट प्रेरणादायी ठरली. आमदार निलेश राणे यांनी याप्रसंगी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले व त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. पक्षाचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर विकासात्मक कार्य प्रभावीपणे राबविण्यासाठी सर्वांनी संघटना बांधणीच्या दृष्टीने पुढे यावे, असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची यादी: कुडाळ ओरोस मंडळ तालुका प्रमुख दीपक नारकर, कुडाळ मंडळ तालुका प्रमुख विनायक राणे, कुडाळ शहर प्रमुख ओंकार तेली, मालवण मंडळ तालुका प्रमुख राजा गावडे, मालवण मंडळ तालुका प्रमुख विनायक बाईत, शिवसेना जिल्हा सरचिटणीस दादा साहिल, जिल्हा समन्वयक महेश कांदळगावकर, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर कुडाळ, उपजिल्हा प्रमुख महेश राणे मालवण, मालवण शहर प्रमुख दीपक पाटकर, उपतालुका प्रमुख बाळू नाटेकर मालवण, महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. No. 1 Nirdhar News, Kudal.